सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre vlogवर. आत्ताच आलोय, गाडीची सीट पुसतोय. हे बघा, स्टँडची वाट लावून ठेवले. कधी डबल स्टँडला लावत नव्हतो, आता लावायला लागलोय. 2-3 दिवस व्लॉग केलेच नाही, तो आज स्टार्ट केला बोलतो. चला बघूया आज काय होतंय. पेट्रोल पंपात पेट्रोल पण नाही बघा, पूर्ण संपला आहे. 50चा टाकतो आणि आता फिरत बसतो. 50चा पेट्रोल टाकून आले मगाशी. तो आता बघूया गाडी average किती देते. बघा, पेट्रोल नाही आहे आणि 26 किलोमीटर चालले. सो बघूया आज किती average देते गाडी. चला आता फिरतो थोडा टाईम, त्याच्यानंतर मग किलोमीटरवर समजेल किती चालली आज गाडी, त्याच्यावर average काढतो. चला जस्ट आलो घरी, लय ऊन लागायला लागलं. चला जरा जातो घरी आणि त्याच्यानंतर मग परत बघू किती गाडी चालते आणि किती average येते. हा बघा सिम्बा बघा. चला जरा आता आराम करतो. 5 वाजले संध्याकाळचे. जातो आता जस्ट झोपून उठलो, जातो फेरी मारायला बघू. आणि average पण काढायचं आपल्याला गाडीचा. अजून लय राऊंड मारायला लागतील, त्याच्यानंतर average समजेल. चला तुम्हाला दाखवतो 50चा पेट्रोल टाकलाय की नाही, तुम्हाला खोटं वाटेल. हे बघा, दिसतंय का आतमध्ये काहीच नाही आहे. चला बघूया किती चालते. तो डीमार्टला जरा बघतो, का आवडलं तर घेतो आणि जातो उकाळा प्यायला. दाखवतो कसा असतो उकाळा, मला पण नव्हता माहीत, मित्रांनी दाखवलं मला. सो चला. आता वाजले 7:30, कंटाळा आलाय डबल स्टँडला लावून. असो जातो आता फेरी मारायला. चला. दुपारपासून गाडी फिरवतोय, काय समजलं नाही अजून कितीचं average दिलंय गाडीने. पण दुपारी किती होते किलोमीटर होते काय माहीत नाही, पण आता 44 झाले. बघूया अजून किती चालते, मग त्याच्यावर average समजेल. माझा अंदाज आहे 35च average देईल. बघूया अजून जरा फिरतो आणि मग जातो. जस्ट आलो मस्त छोले कुलचे खाऊन, मस्त पोट भरला आहे. आता काय माहीत घरी जाऊन जेवतोय का नाही, नाही घरातला परत तसाच राहील. किती दिवसांनी खाल्ले आज. चला रात्री बघू आईस्क्रीम खायला गेलो तर आहे. आजचा ब्लॉग वाटत नाही मोठा होईल, कारण की माझी पण तब्येत खराब आहे जरा. बघू जर कंटिन्यू करत राहिलं तर होईल मोठा, नाही तर हा ह्याचाच मी सेकंड पार्ट करीन. नाही सेकंड पार्ट नाही करणार, बघू कसं काय होतंय. हे बघा रात्र झाले बघा, वातावरण बघा.
आमच्यासाठी हा एक चांगला हे आहे, म्हणजे कारण की हे बघा, हायवे पण जवळच आहे त्या साईडला, झाडातून दिसत नाही. आणि आमची सोसायटी आहे ती त्या साईडला पुढे गेल्यावर. काय टेन्शन नाही, डायरेक्ट आला की डायरेक्ट बस बाहेरच लागलेली असते. खारघर खारघर सिटी. हा आमचा तलाव. आता ह्या साईडला सोसायटी आहे. हे बघा, ही आमची सोसायटी स्टार्ट झाली घरकुल. आम्हाला दिसेल आता बघा. पूर्ण रेकॉर्ड करून ठेवणार आहे मी ब्लॉग मध्ये, नंतर जाऊन बघायला मजा येईल. हे बघा, गेट आला आमच्या सोसायटीचा. हे बघा, चला, ह्या बिल्डिंग आहे आमच्या मातृ महालक्ष्मी. तर चला, तर आलो होतो आपल्या मांजरांसाठी दूध घ्यायला. हे बघा काय करून ठेवले. हे इथं गेट होता, आता बंद करून ठेवले सगळं, पूर्ण लाईन बंद करून ठेवले. आता येताना वांदे होणार आहेत वरती. अजून आमच्या इथं केलंही नाही, बघू थोड्या टायमात करतील मला असं वाटतंय. चला जाऊ आता जरा, मी पण जेवलोय नाही, मी पण जेवतो आणि मग परत बाहेर येतो. चला, आपल्या गाडीची पार्किंग चेंज केली, इथं लावायचो ना मी, तर बघा त्या साईडला लावतो. केस पण लय वाढलेत प्रमाणाच्या बाहेर, कोणता कट मारू काही समजत पण नाही. बघू उद्या कोणता कट सूट होतो त्याच्यावर आहे, त्याच्या काही ठेवीन अशीच. पहिल्यांदा मी केस बांधलेली पण. चला बघू उद्याचा उद्या जो चांगला कट वाटेल तो मारतो. 12:17 झालेत आणि मी आता आलो जरा गाडीचा राऊंड मारून. हे बघा, मी बोलत होतो ना सकाळी स्टँडचा प्रॉब्लेम आहे. हे बघा किती वाकले बघा, असे जरा उचलले तरी उचलते लगेच. सो गाईज, मी पण आता जातो आणि झोपतो, माझी पण जरा तब्येत खराब आहे. सो आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या लाडक्या चॅनलला. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.